यांनाच का दिल्या गेलं हो? पृथ्वीच्या पाठीवर दैवत नव्हतं काय? शास्त्र पुराण आम्हाला सांगते, 33 कोटी देवांगण होतं, पण तरी पहिल्या पूजेचं मान माझ्या गणेश भगवंत यांनाच का दिलं गेलं? कारण आहे, गणेश भगवंताकडनं शिकण्यासारखं आहे. समजलं? ज्या गणेश भगवंतानी आई वडिलाच्या चरणाजवळ संपूर्ण काही मिळवलं आणि त्या काळामध्ये माझ्या गणेश भगवंतानी सांगितलं की आई वडिलासारखं दैवत या जगाच्या पाठीवरती कोणतंच मोठं नाही रे, कोणतंच मोठं नाही. आणि तेच कार्य माझ्या संतांनी करायला सांगितलं. 109 महापुरुष झाले तुम्हा आम्हासाठी झटणारे. त्या त्या 109 महात्म्यांनी सांगितलं की सारं जग फिरून अर्थ नाही आणि मायबापासारखं तीर्थ नाही. आणि म्हणून बांधवानो, किसी ने मजे लुटाए होगा शहरों में, तो किसी ने खुशियां पाई होगी गांव में. अरे कोई कोई मदहोश होंगे अपने महबूबा के बाहों में, मगर हमने तो जन्नत देखी अपने माँ बाप के पाँव में, अपने माँ बाप के पाँव में, अपने माँ बाप के पाँव में. ऐका पुढे काय होते, लक्ष देऊन. कुणी म्हणती परमात्मा, कुणी म्हणती ईश्वर, कुणी म्हणती अल्लाह तुझला, कुणी परमेश्वर. कुणी म्हणती परमात्मा, कुणी म्हणती, हा, कुणी म्हणती परमात्मा, कुणी म्हणती ईश्वर, कुणी म्हणती प्रभू तुझला, कुणी परमेश्वर.
कोणी म्हणते प्रभू तुझला, कोणी परमेश्वर.
अनेक रूपाचा एक तुझा, अनेक रूपाचा एक तुझा, राखावी बालकाची राखा, राखावी बालकाची राखा. देतो पहिल्या पूजेचा मान, आज गाऊन या गाणं. देतो पहिल्या पूजेचा मान, आज गाऊन या गाणं. या धावूनी आज गणराज, राखावी पामराची राखा, राखावी पामराची राखा.
बांधवांनो, पुन्हा सांगू इच्छितो, एकदा उगवलेलं फुल पुन्हा कधी उगवत नाही आणि एकदा मिळालेला जन्म मनुष्याला परत कधी पुन्हा मिळत नाही. अनेक माणसं मिळतील हो या जगामध्ये, अनेक माणसं मिळतील या जगामध्ये, परंतु तुमच्या हजारो चुकाला माफ करणारे तुमचे आई वडील का एकदा गेले तर ते परत पुन्हा तुम्हाला कधी मिळत नाही, मिळत नाही. आणि म्हणून आई वडिलाची सेवा करा बांधवानो. मी माझ्याजवळचं नाही सांगत हो, समजलं की नाही? हा, मी माझ्याजवळचं सांगत नाही, माझं काम पोस्टमन सारखं आहे, तुमचं ऐकणे तुम्हाला सांगणे. परंतु आम्हाला समजते चांगलं काय आणि वाईट काय, कुठे आमची प्रगती आहे आणि कुठे आमचं नुकसान आहे, समजलं की नाही? देवा धर्माच्या नावावर लोकांनी दुकानदारा उघडून टाकल्या हो जी, देवाचं वाटप करून टाकलं. कुणब्याचा देव वेगळा, तेल्याचा देव वेगळा, मायराचा देव वेगळा, त्या मराराचा देव वेगळा, काय आहे? पण परमेश्वराने कधी जातपात पाहिली का? सांगा एखादी परमेश्वर. आम्ही ज्या मंदिरात गेलो त्यांनी असं म्हटलं का, भे तू ढिवर समाजाचा होस, तू माझ्या दर्शनाला येऊ नको आणि माझ्यासाठी अगरबत्ती मेणबत्ती आणू नको, असं कधी म्हटलं काय? परमेश्वर जगाच्या पाठीवर एक आहे, समजलं का नाही? रूप अनेक, एक गहू आणि त्याचे प्रकार बहु. कुणी म्हणती परमात्मा, कुणी म्हणती ईश्वर आणि कुणी म्हणती अल्लाह तुला, कुणी परमेश्वर. हा, अनेक रूपाचा तू एकलाच साज आणि या धावून आज गणराज आहे का? पुढे काय म्हणतो? आणि म्हणून काय तुझी महिमा आहे परमेश्वरा, तुझ्याकडनं शिकण्यासारखा आहे गणेश भगवंता. काय काय तुझी महिमा, काय तुझे काम, आई वडिला चरणी मिळविले धाम.
काय तुझी महिमा, काय तुझे काम, आई वडिलाच्या चरणी मिळविले धाम.
काय तुझी महिमा, काय तुझे काम, आई वडिलाच्या चरणी मिळविले
हो, काय तुझी महिमा, काय तुझे काम, आई वडिलांच्या चरणी मिळविले धाम.
ऐकतानी वाटे मना, ऐकतानी वाटे मना, या धावूनी आज गणराज, या धावूनी आज गणराज.
हे देतो पहिला पूजेचा मान,
देतो पहिल्या पूजेचा मान, आज गाऊनी या गाणं. देतो पहिल्या पूजेचा मान, आज गाऊनी या गाणं. या धावूनी आज गणराज, राखावी पामराची लाज, राखावी पामराची लाज.
हे देतो पहिला पूजेचा मान,
ओ, माझं अहोभाग्य समजावं लागेल. आज या ब्राह्मणी मुक्कामी दुय्यमच्या सामन्याला लाभलेले शाहीर, कलगी शाखेचे चॅम्पियन शाहीर, समजलं काय? हा, की ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भामध्ये एक आपल्या नावाचा गाजावाजा निर्माण केला आणि प्रत्येकाच्या ओठ्यावर ज्यांचं नाव आहे. आमचं काय हो, बुधवार बुधवार 8 दिवस कहा राजा भोज और कहा गंगू तेली. आमच्या गुरुजींबरोबर अनेक सामने मी बघितलेले आहेत त्यांचे, समजलं की नाही? आणि एवढ्या मोठ्या महान गायकाबरोबर, महान शायराबरोबर म्हणणं आहे ना, पोराबाराची खेती न डांगर लागले हाती, छातीले लावा समजलं की नाही?
हाती. माती.
एवढ्या मोठ्या शायराबरोबर हा दुय्यमचा सामना हो कर. गाणं म्हणते वेळेस चरचर चरचर माणसाला घाम फुटून राहिलं. हो जी, कारण त्यांचा तो रुबाब आहे, रुतबा आहे, नाही काय? आणि म्हणून एवढ्या मोठ्या शायराबरोबर दुय्यमचा सामना, बसलेल्या लोकांचा कल असते, समज असते. शाहीर लोक हे विद्वान असतात, अभ्यासू असतात, यांना शास्त्रपुराणाची माहिती असते आणि कुठेतरी डाव पेचावर गंमत यावी या दृष्टिकोनातून एक शाहीर दुसऱ्या शाहिरावर प्रश्नरूपाने डाव करत असते आणि त्याच्यात जो मिळणारा जो भावार्थ आहे, जो ज्ञान आहे, तो या लोकांना लोक आत्मसात करत असतात. समजलं की नाही? आणि लोक त्यामध्ये किंमत लावत असतात का खरं कोणत्या शाहीरमध्ये ज्ञानाचं पाणी आहे, काय शिकण्यासारखं आहे. समजलं? तर शाहीर साहेब जिथे कुठे असाल, कृपया माझ्या प्रश्नाकडे लक्ष असू द्यावं. तुम्हाला सांगतो, एक तुमच्याच गावासारखं छोटंसं गाव होतं बांधवांनो, तुमच्या गावासारखं एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये पाच लोकांचा परिवार राहत होता.
त्या गावामध्ये एक पाच लोकांचं कुटुंब होतं आणि ते कुटुंब असं होतं, संस्कारी कुटुंब होतं, संस्कारी कुटुंब होतं. मैत्री, प्रेम, करुणा, दया, कुशल कर्म करणार कुटुंब होतं. आणि जो मुख्य मनुष्य होता त्या कुटुंबातला, म्हणजेच बाप, तो शेती करायचा आणि शेतीच्या भरोश्यावर आपलं उदरनिर्वाह करायचा. तर असं काय झालं, एक दिवस काय झालं बांधवानो, त्या बापाला पोरासोबत काम पडलं, पोरासोबत काम पडलं. तर कोण राहत होते त्या परिवारामध्ये? बाप, माय, पोरग, एक मुलगी आणि त्या मुलाची पत्नी, असं पाच लोकांचं कुटुंब होतं. तर बापाला एक दिवस पोरासोबत काम पडलं, म्हणते, "बाबा रे, उद्या म्हणते आपल्याला शेतामध्ये एक काम करायचं आहे म्हणते 1-1.5 तासाचं, आणि तुला चालावं लागते" म्हणे. आणि मग ठीक आहे, त्या पोरानं होकार दिला. दोघे बाप लेक शेतामध्ये गेले. काम करता करता तुम्हाला सांगतो, बाप इथे काम करत आहे तर काही अंतरावर पोरग काम करत होता. आणि काम करता करता एक विषारी सापाने त्या पोराच्या पायाला चावा घेतला, चावा घेतला, दंश केलं आणि तो पोरगा तिथे मृत्युमुखी पडला. बाप म्हणते, "बापा, आताच माझं पोरग काम करताना मला दिसत होतं, परंतु 15-20 मिनिट झाले दिसत नाही, कुठे काय गेला माहित नाही." आणि म्हणून बापाने तिथे जाऊन बघितलं, हा, तर पोरगा मृत्युमुखी पडलेला होता. मृत्युमुखी पोरगा पडलेला होता, परंतु बाप दुःखी झाला नाही, बापाच्या भावना दुखावल्या नाही, बापाच्या डोळ्यातून अश्रूचा पूर वाहला नाही. त्याने काय केलं? संपूर्ण शिवार फिरला आणि शेणी गोवऱ्या काड्या फाट्या जमा केल्या आणि स्वतःच्या पोराचं शरण रचलं आणि त्या शरणावरती त्या आपल्या काळजाच्या तुकड्याला ठेवलं. तर तुम्हाला सांगतो, तिथून एक वाटसरू जात होता. त्या क्षणी एक वाटसरू जात होता. त्या वाटसरू जवळ हा गेला. त्या पोराचा बाप म्हणते, "ए दादा, तू गावात चालला ना म्हणते, तर माझे एक काम करशील का म्हणते, माझ्या घरी जाशील म्हणते आणि सांगशील म्हणते की तुला जेवणाचा टिफिन सांगितला आहे म्हणून. तर तो वाटसरू घरी गेला आणि सांगायला बसला, म्हणे शेतामध्ये तुमच्या मिस्टरांनी टिफिन सांगितलेला आहे. तर ते घराणं सुसंस्कारित होतं, समजदार घराणं होतं, तर्कसंगत त्यांचे विचार होते. म्हणे आजपर्यंत कधी या माझ्या पतीला डब्बा लागला नाही आणि आज डब्बा मागत आहे जेवणाचा. नाही, त्या लोकांनी म्हणे मनामध्ये काहीतरी त्यांचा गोंधळ निर्माण झाला. म्हणे काही नाही म्हणे, म्हणजे काहीतरी झालेलं आहे म्हणे, आणि आपण इथून आता लवकर गेलं पाहिजे. तर ते चारही लोक म्हणजे तीनही लोक त्या शेताकडे गेले. शेताकडे गेले, पाहते तर शरणावर पोराची प्रेत ठेवलेली होती आणि बाप त्या ठिकाणी उभा होता. माय गेली, पोराकडे पाहिलं, पण माय सुद्धा दुःखी झाली नाही, तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहल्या नाही. त्या पोराची पत्नी ते सुद्धा दुःखी झाली नाही.
त्याची बहीण सुद्धा दुःखी झाली नाही. आणि आता शेवटच्या क्षणी त्या चितेला अंगार लावणार, इतक्यामध्ये भगवे वस्त्र घालून एक त्यागी मनुष्य त्या चितेजवळ आला आणि तो म्हणायला बसला, म्हणे, प्रेत कोणाची रे? कोणाचा खून केला रे? म्हणे, नाही महाराज, आम्ही कोणाचा खून केला नाही. मग हे प्रेत कोणाची आहे? म्हणे, तो बाप म्हणायला बसला, माझ्या पोराची आहे. अरे बापरे, तुझ्या सख्या पोराची प्रेत असून तुझ्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा नाही, आनंदाचं वातावरण, तुझा चेहरा निस्तेज नाही. तू कोण आहे का? म्हणते, मी त्याची आई आहे म्हणते. अरे बापरे, तुझा काळजाचा तुकडा एकुलता एक मुलगा गेला तरी तू दुःखी झाली नाही. तू कोण आहे का? म्हणते, मी त्यांची पत्नी आहे म्हणते. अरे बापरे, तुझा पती मरण पावला तरी तुला दुःख झालं नाही. तू कोण आहे का? म्हणते, मी त्याची बहीण आहे म्हणते. अरे बापरे बाप, भाई बहीण के, हा भाई म्हणजे बहीण भावासारखा प्रेम म्हणते जगाच्या पाठीवर नाही. आणि तुझा एकुलता एक भाऊ तुला सोडून गेला तरी तुझ्या डोळ्यातून अश्रूच्या धारा नाही. हा प्रश्न त्या त्यागी मनुष्याने त्या पाचही लोकांना केला, चारही लोकांना केला. तर म्हणण्याचं तात्पर्य, शाहीर साहेब, हा प्रश्न जेव्हा केला त्यांना, तर त्या चार लोकांनी उत्तर काय दिलं? ती कोणत्या गावातील गोष्ट आहे, तो बाप कोण, ते माय कोण, त्याची पत्नी कोण आणि त्याची बहीण कोण? शाहीर साहेब, मैं मानूंगा जी आपको, मैं मानूंगा. मी काय म्हटलं ना आधीच, हा, आम्ही तुमची बरोबरी करू शकत नाही. हो, काय इनमिन 4 दिवसाची गोष्ट आहे आमची शाहीर साहेब, परंतु तुम्ही वस्तादासारखे माणसा आणि मला अपेक्षा राहील की तुम्ही माझ्या प्रश्नाचं समाधान कराल. समजलं की नाही? ऐका शेवटच्या काळात काय होतं ते. परमेश्वरा, भक्त पुत्र तू मामी मागतो क्षमा मी, अज्ञान बालक आहो आम्ही. भक्त पुत्र तू मामी मागतो क्षमा मी, अज्ञान बालक आहो आम्ही.
गजानन बालक होया.
शाहीर निशांताची विनंती ही आज, शाहीर निशांताची विनंती ही आज, राखावी पामराची लाज, राखावी पामराची लाज.
हे देतो पहिला पूजेचा मान, गणामुनी गण, देतो पहिला पूजेचा मान, गणामुनी गण, गणामुनी गण, राखावी पामराची लाज, राखावी पामराची लाज.
श्री गणा, श्री गणा, श्री गणा, श्री गणा.